Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ह्या मलईपासून तूप कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. ह्या मलईपासून लोणी पहा. मिशीनची काहीच गरज पडत नाही. बिगर मिशीनचं आपल्याला आपल्या घरात जे रई राहत्या त्या रईनं आपल्याला लोणी तयार करायचं आहे. ते कसं तयार करायचं पहा, एवढं आपलं हे मलाई आहे. चला तर मग आता आपण रई घेऊ. हे पहा, मस्तपैकी अशी रई घेतलेली आहे. फक्त आपल्याला अशा पद्धतीत हलवून घ्यायचं आहे. पहा, मी एकाच हातानं हलवत आहे तर आपली मलाई किती हलकी हलकी झालेली आहे. आता आपण थोडंसं याच्यामध्ये थंड पाणी टाकून घेऊत. हे पहा, याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आणखीन गर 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 हे पहा असं फिरून घेऊता. काही जास्त मेहनत लागत नाही, खूप चटकन आपलं हे मलईपासून लोणी तयार होतं. हे पहा किती मस्तपैकी आपला हे लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. किती छान पहा, काहीच वेळ लागत नाही. हे पहा, ताक अलग झालेला आहे. आपला लोण्याचा गोळा किती छान तयार झालेला आहे. आपल्या रईला तर पहा किती मस्त लोणी लागलेला आहे. आता आपण हे सर्व लोणी काढून घेऊ.
हे पहा, आपण थंड पाण्यामध्ये लोणी असं टाकल्या टाकल्यास पहा किती मस्तपैकी असा गोळा तयार होत आहे. भातवाडीच्या साहाय्यानं मी पूर्ण लोणी दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेण्यासाठी आपलं डब्यातलं काढून घेत आहे. पहा किती मस्त मी लोणी काढून घेतलेला आहे. मिशनची गरज नाही ना मिक्सरमधून फिरवायची गरज नाही, कशाचीच गरज नाही. फक्त आपल्याला रईच्या साहाय्यानं मी हे लोणी काढून घेतलेलं आहे. हे पहा किती मस्तपैकी आपला हे लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि हे आपलं ताक आता मस्तपैकी आपण हे तूप कढवण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा मस्तपैकी आपण हे शेगडीवरती तूप कढवण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. हे पहा किती मस्त आपलं तूप उकळत आहे. लोणी उकळत आहे, आणखीन तूप नाही तयार झालेलं. हे पहा किती मस्त आपलं तूप तयार आहे. हे पहा आपण शेगडीवरून उतरून घेतलेलं आहे. खाली घेतल्यावर सुद्धा किती गरम आहे हे तूप. पहा आता तूप शांत झालेलं आहे. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Rani Dahiphale recipe या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
काय निशा?